तू बोलतो कमी आणि हात जास्त चालवतो.
माहिती का, जो बोलल ना तो गेटच्या बाहेर असतोय, तो विषय तिथं लई आहे.
ओटी करायची असेल तर करा, नसेल करायची तर जबरदस्ती तुम्ही I T I T
हे सरांमुळे आमचे सगळ्यांचे पेमेंट क्लिअर झाले, त्यांचा आम्ही खूप खूप आभार आहे.
हो प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया.
जय महाराष्ट्र. मी विजय माधव निकम. आज आपण शिरूर तालुक्यातील सणसवाडी येथे आहोत. काही दिवसांपूर्वी सुमारे दोनशे कामगारांनी राजसाहेब ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेकडे तक्रार केली होती. इन्फुलिम नावाची एक कंपनी आहे सणसवाडी येथे. कामगारांचे तीन महिन्याचे थकीत वेतन ते देत नव्हते. आज त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो त्यांना दणका दिल्यानंतर आज सकाळी सकाळी त्यांनी सर्व कामगारांचे पेमेंट आज केले. त्याबद्दल आज सर्व कामगार इथे जमलेत. त्यांनी यावेळेस सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे आभार मानले. तसेच अध्यक्ष मनोज चव्हाण साहेब यांच्या मध्यस्थीमुळं हा प्रश्न खूप मार्गी लागला, याबद्दल त्यांचेही आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जगाया.